आ, मावशी मावशी, आता पंखा बंद झाला, पंखा बंद झाला आता. आता गरमी होईन तुम्हाला. आ, होऊ दे ना घडीभर, काय होऊ दे होऊ दे. आ, तसं बी बाबू नाही आहे ना इथं, बाबूला तिकडे पेटीत ठेवलं आहे ना आमच्या. हो, बाबूला तिकडे पेटीत ठेवलं आहे मावशी. हां, आणि सासूबाई कुठे गेली हिच्या? सासू कुठे गेली? सासू गेली का घरी? हो हो, अं, घरी घरी गेले ते. मी धाडलं ते. काय करतो हो दोघी दोघी तसं, दोघी दोघी नाही, दोघी दोघीचं काय काम आहे? मी म्हटलं जा बाई घरी जा. हां, घरी बी त्याच्या घरी म्हशी आहे, हा गाई आहेत, त्याचा धंदा आहे दुधाचा बाप्पा. मग काय तर मोठा कारभार आहे तो. मग घरी बी लय मोठा आकात आहे ना, तर म्हटलं मग घरी चाललं जा म्हटलं तुम्ही. मी आहे म्हटलं हिच्यापाशी एक बाई, बस झालं. असं असं तेच तर म्हटलं, दिसून नाही राहिली सासू. हा, ते त्याच्याकडे माझ्या पाचशे रुपये आहेत ना इनाम. मग पोरगं झालं ना, नातू झाला ना, पाचशे रुपये इनाम मागितले मी त्याला. देतो म्हणत, हां देतो म्हणत दिलेच नाही अजून. हा, देतीन देतीन, हा देतीन ते. नाही तसं काही नाही, पैशाचं काही वांधा नाही, देतीन. हा, त्या घरी गेल्या ना आता, येतात ते संध्याकाळी येतात ते, मग मागजो. बरं बरं मावशी, मग मग हा, तुमच्या शेजारी आणि ते दोनशे रुपये मागितले. पोरगी झाली होती ना, झाली आज सुट्टी झाली त्याले. आणि दुसरी पोरगी झाली त्या बाईले, मग दोनशे रुपयेच मागितले. तुम्हाला पाचशे, पोरगा झाला म्हणून. हो <laughs> देतो आम्ही, आम्ही खुशी खुशी देतो, आम्हाला खुशीच तेवढी झाली. पेढा भेटला तुला? पेढा खाल्ला ते? अं, हो मावशी, पेढा त्याच दिवशी भेटला. पोरीच्या पोराच्या बाबांना वाटला ना, हो त्याच दिवशी भेटला पेढा. बरं मावशी, करा आराम करा मग. हां, झाडून झाडून काढायचं काम आहे बापा आमच्याकडे. हां, हा वार्ड झाडला, आता दुसरा वार्ड झाडतो. हो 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 करतो, आरामच करतो, आरामच करायला लागते बाबा. दवाखान्यात काय बसून बसून जीव कटायते.
आई, आई व आई.
काय व, काही पाहिजे का तुले? पाणी गेली का काय?
आई जरासा हात पकड बरं माया. जर अशी मा मुली उठतो मी अशी अशी उचली दे बरं माया पाठीशी, अशी उठून बसतो.
नाही हो बाई, बापा बापा उठू नको, टाके आहेत पोटाला, टाके झटझट तुटतील, मला घेऊ लागते बापा, राहू दे. आणि डॉक्टरनं सांगितलं नाही उठून बसायचं तुले, म्हणा कशी काय उठून राहिली तू?
अहो आई, मी बसून बसून पाय टकळली ना, झोपून झोपून. जरासं उठू दे ना मले, चक्कर आल्यासारखं वाटू राहिलं मला झोपून झोपून. अकडली मी, अजून अकडली जास्त.
अकडू दे अकडू दे, अकडलं तर एक दोन दिवस अकडतेच ती. हां, पण ते डॉक्टरनं सांगितल्याशिवाय म्हणा ना कारभार नाही करत बापा मी फालतूचा, दुसरंच काही होऊन जाईल.
काय आई तू खरं इतकी पाठ अकडली नाही. नाही बाबूले कधी आणता तिकडे? मी पाहिलंच नाही बाबूले. हां, बाबूले आणायला लावणं.
हा, संध्याकाळी आणतो म्हणे बाई, आज संध्याकाळी आणीन. पाहिलं नाही तर पाहिवं आता. मग आता तिकडे ठेवलं त्याले. अशा सातव्या महिने झाला ना बाई तू, मग जरासं कमजोर तर अशीनच. अहो काही किती नव्या महिन्याचे लेकरं कमजोर असतात, ते सातव्या महिन्याचे लेकरू आहे, मग कमजोर अशी नाही तर काय आहे? हां, आणि बाई अशा बाबूची लय काळजी घ्यायला लागेल बरं आपल्याला. हो कसं पहिले सातव्या महिने होईल तो, जोपर्यंत नऊ महिने होत नऊ महिने होत नाहीत समजा तुले, जसा दोन महिन्याचा होत नाही तो अजून, तोपर्यंत तो असा म्हणजे हेच राहील कमजोर कमजोर. हं? ते दिवस पुरे झाले की मग तो चांगला बायशीन.
हो ना आई, काही झालं बाई त्या दिवशी तर. आई पण त्या दिवशी मी अचानक कशी काय पडली मला स्वतःला समजून नाही राहिलं. तिथं आई पाणी सांडलं ना, पाणी सांडलं होतं, मला काही दिसलं नाही.
हम्म, पाहून चालत नाहीस तू आशा. अं, काय मग आशा, ते पाणी कोण सांडलं हो पण? हं? पाणी लेकरा इकडे सांडलं असेल बहुतेक, आहे की नाही?
नाही नाही, लेकरं तर नव्हते घरी, लेकरं ट्युशनला जायला होते. अं, आई हे काय ते शोभा ताईची आई होती बाई, अंदर पाणी पिऊन राहिल्या होत्या. बस त्या आल्या आणि मी गेली. मग त्यानं सांडलं असेल का बाई ते पाणी?
काय माहीत बाई आता. हं? पण नाही हो, कसं आहे आता, एवढी मोठी बाई थोडी पाणी सांडते. आणि त्या बाईच्यानं सांडलं बी असेल समजा तर मग पुसून काढलं असतं त्या बाईनं. हं? ठेवलं असतं का असं कोणी पडेल? नाही हो, एकदम कसं काय त्या बाईवर नाव घेता आपण, आड घेतो बापा. ते बाई म्हणे काय तुम्ही काय मला आरोप करायला टाकून राहिला काय? तुमच्या कुर्ले काय मी पडला काय? नाही बापा, जाऊ दे आता, झालं गेलं पार पडलं, जाऊ दे. कोणी सांडू आता, काय करता आता, झालं गेलं पार पडलं. आ- आपलं काहीतरी पुण्य आळालं की तुझ्या जीव असला आणि लेकराचा जीव असला. नाही तर डॉक्टरने गॅरंटीच नव्हती घेतली हो बाई अशा दोघा बाईले काहीची. पुण्य आळालं बापा बाय का देवाले देवाचं केलं म्हणून आळ आलं, देवच आळाला. दोघंही मायलेक वाचले बाबा तुम्ही सुखरूप. जाऊ दे आता, काय करतो, जाऊ दे. तुला भूक गीक लागली असेल तर काही खाता काय?
नाही बाई, मी काहीच खात नाही, माझ्या जीव मळमळ करून राहिला.
असे चांगलं खात जा बाबा गच्चाला आता. हा पाय ते आपल्या शेजारची बाई होती, सुट्टी झाली त्या बाईले. ते असे अंडे खाय हो, तुला काय सांगू, चार चार अंडे खाय एकटीच, आणि तू काहीच खात नाहीस. अहो अंडे खाल्ले पाहिजे शेजारींच्या बाईनं, टाके सोकतात लवकर.
नाही बापा आई, मला त्या अंड्याची किडच येते, मला कधी नाही वाटत.
आता किळस येते अशा टायमाला खा लागते बाई व तुझ्या तब्येतसाठी ये तर टाके लवकर सोकतील ना, मग टाके चांगले निघतील ना. मग म्हटलं अंडे खाय. आणू का तुला अंडे?
नाही बाई, आज शनिवार आहे, आज नको आणू बापा, उद्या आणतो, राहू दे. उद्या उद्या बहुतेक सुट्टी होऊन जाईन का बाई?
आता काय माहीत बापा, डॉक्टरांच्या मनावर आहे ते.
अं, शोभा, अं, शोभा, आई आई.
बापा पेढे आहे, पेढे आणले का तुम्ही? एवढे एवढे पेढे?
अं, हो, एवढे पिढे म्हणजे अहो पोराच्या भारोभार पिढे आहेत ती. हं? पोराच्या भारोभार पिढी आहेत ती. अडीच किलो भरला पोरगा, अडीच अडीच किलो पिढी आहेत ती.
असं असं अडीच किलो, अडीच किलो म्हणजे असं पोराच्या भारोभार नाही, अडीच किलो पुरतील बी नाही आपले, मग अजून आणायला लागतील मग. हां पाच किलो पाहिजे पेढे, पाच किलो. बस झालं वा, हं? बस झालं ना आता, एवढे काले हो, जवळजवळचे घर आले देऊन दे आपल्या इटायतले इटायतले. तसे तर मग लय कमी पडतात पेढे, जेवढे म्हटले तेवढे कमीच पडतात. मग जसे कोणी मागले तशी वाटायचे मग. आता काय एवढे मोठे पेढे, बस झालं रे हरी, बस झालं, एवढे तर वाटून दे पहिले. असं काहून आता बाई, वाटू द्या ना आता. हा आनंद झाला सगळ्याले, पोरगं झालं तर वाटू द्या, काही फरक नाही पडत, हाय त्याच्या नशिबानं सगळं. आणू द्या अजून अडीच किलो. <laughs> आनंद तर झालाच बापा, पण त्या मनानं मग. हा आणि त्या मनानं आण रे मग, तेवढं तर वाटून दे मग, अजून अजून आणीन मग. अं, हा पाय चला करा बरं मग लवकर लवकर, मला जा लागते आता. मी आली इकडे अंग आले तिच्या मग आता मग मी जातो तिच्या आईला पाठवून देतो. आणि य- तिच्या आईने बी दोन दिवस अंग नाही धुतलं ना.
मला वाटते आज सुट्टी होऊन जाईन ना, सुट्टी होऊन जाईन आज. आत्या बाई आज सुट्टी होऊन जाईन बहुतेक. हो बाई आता ते तीन दिवस झाले होऊन जाईन बहुतेक, आता तीन दिवसच ठेवतात. हो काय सुट्टी होईन काय मग? मग त्याचं स्वागत करायला लागेल ना. बापा काहीच तयारी नाही आहे. मी पटकन पेढे वाटतो आणि मग जातो मार्केटात याच्या संग गाडीवर, आणि फुलं घेऊन येतो मग स्वागत आले. आणि बँड बँड आई बँड सांगू काय? राहू दे ना बँड घेऊन खायले वा, राहू दे. <laughs> फुलं आण फक्त. नाही आई बँडही सांगतो ना, मस्त मजा येते. तुया म्हणा ना बापा काय करायचं तर कर. बस कोणी आहे का हो घरात? अरे सोन्या, आ सोन्या, सुनीता
बापा रे शोभाबाई ये ये ये. पेढे पेढे कायचे आणले व?
<laughs> माहित नाही का तुले? माहित नाही? माया धीराले पोरगा झाला ना, रमेशले लाईन यायले, त्याची पिढी आहे ती.
आता नाही आशाले आशाले पोरगं झाला पण का हो तिला सातवा महिनाच तर होता नाही बाई. त्या दिवशी तर आम्ही साडी नेसवले आलो तिले, मग पोरगं असं काय झालं?
अहो सुनीता काय सांगू बापा तुले, पाया घसरून पडली माझी धीराने. मग काय दवाखान्यात न्यायला लागलं, मग डॉक्टर म्हणे शिजर करून अर्जंट लेकरू काढायला लागते म्हणे बाहेर, डोक लेकराला डोक्याला मार लागला म्हणून तसं केलं बाई, शिजर केलं, ऑपरेशन केलं. कुठे व रिस्क घ्यायला पुरते, पण पाय देवानं चांगलं केलं. तिची तब्येत चांगली आहे आणि लेकरूही चांगलं आहे, जसं कमजोर आहे म्हणा, दोघंही माझे चांगले आहेत. आणि चांगलं अडीच किलोच भरलं पोरगं, चांगलं भरलं, एवढं काही कमजोर बी नाही आहे, पण सातव्या महिन्याचं आहे म्हणून जरासं डॉक्टर म्हणे दोन तीन दिवस तरी आता ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावं लागते म्हणे. पोरगं झालं मग तिले <laughs> चांगलं झालं तिचं.
आता माय बाई एवढं झालं मला माहिती नाही हो. सांग बापा बापा. अं, जाऊ दे, चांगला आहे ना आता. आणि जाऊ दे, दे मग दे बापा पेढे दे, मोठी आई झाली तू.
हो <laughs> मोठी आई झाली मी. घे आई, मी तुला एका शब्दात सांगून राहिलो, मले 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 माया शाळेत शाळेची बॅग पाहिजे मले, मले पाहिजे म्हणजे पाहिजे. हं मी मी आता यावर्षी मी बॅग शिवून सावून वापरणार नाही. दरवर्षी मला तू बॅग शिवून आणतो आणि तीच बॅग वापरायला लावतो. मला पोरं हसतात, माझी बॅग अर्ध्या मधात फाटते, मग पुस्तकं खाली पडतात, वया खाली पडतात. मी तसं करत नाही यावर्षी, मला बॅग नवीन बॅग घेऊन पाहिजे. थांब ना कृष्णा जरा, हा थांब ना जरा, आता अजून टाईम आहे ना, शाळा उघडले तुला दहा दिवस टाईम आहे ना अजून. एवढा काल आतापासून हे करून राहिला रे तू? शाळा उघडली म्हणजे आणतो बॅग.
आई म्हणजे तू तर काही आहेस हो? शाळा उघडली की बॅग आणतो. नाही, मला शाळा उघडायच्या पहिलेच पाहिजे. सगळे लेकरं शाळा उघडायच्या पहिलेच तयारी करतात आणि तू मला शाळा उघडल्यावर बॅग आणतो. मग मग म्हणत राहू दे आता काय ले, आता काय राहू दे, आता तर उघडली शाळा मग आणू. मग असं करता करता मग म्हणत राहू दे आता काय राहिले पेपरच आहेत. मग शाळा येऊन स- सुट्ट्या लागतात तरी बॅग नाही येत नाही. नाही, मला पहिलेच बॅग पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजे पाहिजे. थांब न ले, थांब न, थाला उगलू दे मग आणते तुया बाप. एवढा काले तिच्या मांद लादला तुले उभाल्या. जीव घेतं का तिच्या, जीव घेतं काय? एकट्याची कमाई आहे ना, एकट्याच्या कमाईवर अशाच भाली जाते. पद्मा तू काय कलच आहे ना मग काम धंदा काय कलाव हा असे घरात बसून बसून होते काय? आता काय करू मी आता? वावराचं आता पेरणी गिरणी चालू झाली की वावराची कामं चालू होऊन जातात. मग वावराचं तर करतच नाही. आ मग आता उन्हाळ्या उन्हाळ्यात काही कामं नव्हते म्हणून घरी आहो. वावराचं केलं म्हणजे एवढी अडचण येत नाही. हो तू तलत जाय, हातभार लागते माझ्या पोल गेले मग. आणि थांबली तू माझ्या पोलग्याच्या पोलगा, थांब जा अशा. आजी तुले मागितला का म्या कंपास घेऊन, बॅग घेऊन, पुस्तकं घेऊन? माझ्या आईले मागून राहिलो, मला पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजे. कृष्णा असं बोलू नये आजी सांग उलट. हा आजी मागितला का म्हणजे आजी बरोबर सांगू राहिली. थांब जरासा, पैसे नाही आहे आपल्यापाशी. लय चपला झाला तो आता, लय चपला झाला. त्याला चांगलं चपला चपला ना मला लागते. घ्या मावशी घ्या, पेळा घ्या. आता माय बाई थोबा आली काय व? अन पेला पेला आणला, <laughs> पेला आणला, पेला कायचा आणला बाबा, कायचा पेला आणला? चतुर्थी आजची चतुर्थी म्हणून पेले वाचून राहिली काय व? नाही व मावशी, चतुर्थी तर आहेच आजची, पण अं, चतुर्थी आहे म्हणून पेळा नाही आणला. पण माझ्या घरी गणपती आला. <laughs> गणपती आला, गणपती येऊन तीन दिवस झाले. हो गणपती आला म्हणून पेढे आणले. अरे बापले, गणपती आला का तुझ्या घरी? गणपती गणपती आला कशा काय आला गणपती, कशा काय आला माया माया घरी दे ना पाथून पाथून दे माया घरी. काय झालं हो शोभाबाई, काय झालं? गणपती कसा काय आला तुझ्या घरी? हो <laughs> गणपती आला माया घरी. हा गणपती आला. अव माझ्या देराणीले पोरगा झाला ना आशारी. अ माय सातव्या महिने, सातव्या महिने पोरगा झाला? अव हो ना बापा, पाय घसरून पडली माझी देराणी. मग ऑपरेशन करून लागे रुकाळा लागलं, पण देवानं चांगलंच केलं, पोरगा झाला. बापाले पाय घसरून पडले, मग मग पोलग्याला लागलो चिन, त्या पोलग्याला लागलो चिन. आमची बुडी बी खरं ना माय बाई ना बाईकलाच गोष्टी करते. एवढी मोठी वय झाली तरी सुतच नाही बाई बोलायचं. आता त्या लेकराला काय लागेन आता बाई? आई बोलता कुकडी बोलता काय? तुम्हाला का लेकर झाले नाहीत काय? काय गोष्टी करून राहिले? हो काय व, आता कशी तब्येत आहे मग आशाची?
चांगला आहे हो पद्मा, लेकराला काही नाही झालं आणि तिला काही नाही झालं. पाय घसरून पडली पण जाऊ दे, <laughs> चांगलं झालं. हां घे पेढा घे. काकू एका पेढ्यानं होत नाही आमचं वालं, आणि दोन तीन नाही नाही पुरा डब्बाच देऊन दे. पाय कसं आहे हा कृष्णा. कृष्णा मांग सर, मांग सर, लवकर मांग सर. हा असं उसलेपणा काऊन करतो रे? आणि सगळ्या गावात तुला पेढे वाटायला लागतात, एकट्याने देईन का तुला एवढे मोठे पेढे ते उचला. <laughs> मागू दे ना वा लेकरू आहे, मागू दे. अन नाही व त्याला काय आहे उचल्याले, नुसतं खायलाच पाहिजे तरी चटोऱ्याले. वरे मांग मांग वय. हा, घेऊ दे, घे रे बाबा कृष्णा घे. काकू खरंच काय द्या मग.
मले देजोली त्यातला पेला सगळे घेऊन पैन मग पद्मा तो त्याचा आत्ता डब्बा घे, एवढे मोठी पेले घेऊन पैन तो पादल.
आमची गुढी बी खरं बाई ना उचलीच आहे बापा, आजी ना ते सारखेच आहेत बापा. हा थांबा तुम्ही बी खरं ना लहानच बनता. हा, ये वशोबा ये बस चहा करतो तुले. नाही व पद्मा राहू दे आता नाही घेत चहा, लय काम आहेत घरी. हा? <laughs> आणि येईन एखाद्या बाबतीत. घे रे बाबू घे, किस नाही आहे घे, सगळ्याला वाट पिढे त्या घरात.